नमस्कार बंधू आणि भगिनींनो, सरकारी कर्मचारी अपडेट्स या YouTube चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसंदर्भात एक अत्यंत दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. तर ती दिलासादायक बातमी काय आहे ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर महागाई भत्त्यासंदर्भात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी केंद्र सरकारने महागाई भत्ता DA आणि महागाई मदत डी आरमध्ये तीन टक्के वाढ केली, ज्यामुळे तो पंचावन्न टक्केवरून अठ्ठावन्न टक्के झाला आहे. तर बंधू आणि भगिनींनो, सदरील वाढ ही एक जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू असून जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याच्या थकबाकीसह ऑक्टोबरच्या वेतनासोबत दिली जाणार आहे. या महागाई भत्त्यासंदर्भात काही महत्त्वाचे मुद्दे आपण पाहूयात. वाढलेला महागाई भत्ता दर. महागाई भत्ता पंचावन्न टक्क्यावरून अठ्ठावन्न टक्के झाला आहे. DA लागू होण्याचा दिनांक. DA वाढ एक जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू झाला आहे. महागाई भत्ता आणि थकबाकी याविषयी बोलायचे झाल्यास जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तीन महिन्यांची थकबाकी ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या वेतनासोबत दिली जाणार आहे. तर या महागाई भत्त्यामुळे पगारामध्ये किती वाढ होईल? समजा जर एखाद्या कर्मचाऱ्याचं मूळ वेतन पन्नास हजार रुपये असेल तर पंचावन्न टक्क्यानुसार सत्तावीस हजार पाचशे रुपये त्या कर्मचाऱ्याला मिळेल. जर DA अठ्ठावन्न टक्के झाला तर महागाई भत्ता एकोणतीस हजार रुपये त्या कर्मचाऱ्याला मिळेल. थोडक्यात तुम्हाला सांगायचे झाल्यास कर्मचाऱ्याचा पगार पंधराशे रुपयांनी वाढेल. तर तीस हजार रुपये पेन्शन मिळत असेल तर पंचावन्न टक्क्यानुसार डी ए आर सोळा हजार पाचशे रुपये मिळत असेल तर टक अठ्ठावन्न टक्क्यानुसार सतरा हजार चारशे रुपये तुम्हाला मिळू शकतो. ही होती आजची महत्त्वाची अपडेट्स सरकारी कर्मचाऱ्यांविषयी. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.